राजकारण म्हटलं की डोळ्यासमोर अशी अनेक कुटुंब येतात ज्यांच्या घरात पिढ्यानपिढ्या अनेक जणांनी मंत्रिपद भूषवली आणि बहुतेक वेळेस आपल्या घरातील किंवा आपल्या पुढच्या पिढीला राजकारणात आणण्यासाठी प्रत्येक राजकारण्याकडून किंबहुना कुटुंबाकडून प्रयत्न सुरू असतात. आपल्या राज्यातल्या राजकारणात जर पाहायचं झालं तर शरद पवार, बाळासाहेब ठाकरे, नारायण राणे, एकनाथ खडसे तसंच एकनाथ शिंदे आणि असे अनेक नेते आहेत ज्यांच्या कुटुंबांनी वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या राजकारणात आपला दबदबा निर्माण केलाय. पण सध्या जर इतर राज्यांचं म्हणजेच तेलंगणा आणि बिहारमध्ये जर पाहिलं तर चित्र काहीसं वेगळं पाहायला मिळतं. बिहारचे माजी मुख्यमंत्री तसंच राष्ट्रीय जनता दलाचे अध्यक्ष लालू प्रसाद यादव यांनी चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या मुलाची म्हणजेच तेज प्रताप यादव यांची पक्षातून हकालपट्टी केली आणि तेलंगणा या राज्यात सलग दहा वर्ष राज्याची सत्ता उपभोगणारे माजी मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव म्हणजेच के सी आर यांनी सुद्धा त्यांची मुलगी के कविता यांना पक्षातून निलंबित केले, त्यांची हकालपट्टी केली. पण दुसऱ्या राज्यांमध्ये अशा प्रकारे थेट आपल्याच मुलांची पक्षातून होणारी हकालपट्टी यामागचं कारण काय आणि आपल्या राज्यात म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात नेते मंडळींकडून आपल्या मुलांची होत असलेली पाठराखण कधी थांबणार याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Lalu Prasad Yadav यांनी जेव्हा त्यांच्या मुलाला पक्षातून काढलं तेव्हा ते कारण हे जरा वेगळं होतं. कारण हकालपट्टीपूर्वी तेज प्रताप यादव यांच्या खासगी आयुष्याशी संबंधित खुलासामुळे ते चर्चेत आले होते. त्यांच्या फेसबुक पोस्टमधून अनुष्का यादव नावाच्या मुलीसोबतचा त्यांचा फोटो समोर आला होता. तेज प्रताप यादव आणि अनुष्का हे बारा वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये असल्याचं या पोस्टमध्ये सांगण्यात आलेलं. मात्र नंतर लालू प्रसाद यादव यांनी मोठा निर्णय घेत तेज प्रताप यादव यांना पक्षातून काढून टाकण्याचा निर्णय घेतला. तर के सी आर यांनी बी आर एस मधून मुलगी के कविता यांना निलंबित करण्यामागचं कारण असं आहे की त्यांनी म्हणजेच के कविता यांनी बी आर एस या पक्ष संघटनेतील वरिष्ठ नेतृत्वांवर टीका केली होती आणि यानंतर के कविता यांची पक्षातून हकालपट्टी झाली. बी आर एस मधील वरिष्ठ नेते हरीश राव तसंच संतोष राव यांच्यावर के कविता यांनी गंभीर असे आरोप केलेले आणि म्हटलेलं की या नेत्यांनी आपल्या वडिलांची म्हणजेच के सी आर यांची प्रतिमा मलिन करण्याचा कट रचलाय आणि यामध्ये तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांचा सुद्धा समावेश असल्याचा दावा के कविता यांनी केला. पण अशातच काही बातम्या समोर येऊ लागल्या ज्यामध्ये म्हटलं जातंय जेव्हा के कविता या दिल्लीतील कथित दारू घोटाळ्याप्रकरणी जेलमध्ये होत्या त्यानंतर त्या जेलमधून सुटल्या आणि जेलमधून सुटल्यानंतर के कविता यांचे वडील म्हणजेच के सी आर हे त्यांच्यापासून अंतर राखण्याचा प्रयत्न करत होते. पण दुसरीकडे जर आपण पाहिलं तर आपल्या राज्यात म्हणजेच महाराष्ट्राच्या राजकारणात असे अनेक नेते आहेत, मंत्री आहेत किंवा मंत्र्यांची मुलं आहेत ज्यांच्यावर वेगवेगळे आरोप सतत होत असतात. सतत ते कोणत्या ना कोणत्या तरी हाय प्रोफाईल केसमध्ये अडकत असतात. मात्र तरी सुद्धा त्यांची पाठराखण करण्याचा सतत प्रयत्न होतो आणि याहून जास्त म्हणजे ज्या लोकांवर आधीच गुन्हे दाखल आहेत अशा लोकांचे पक्ष प्रवेश करून घेतले जातात. प्रत्येक राजकारणी नेता किंवा मंत्री हा स्वतःच्या मुलाला किंवा मुलीला राजकारणात आणण्यासाठी कायम प्रयत्नशील असल्याचं पाहायला मिळतं, मग त्याची पार्श्वभूमी ही कशीही असो.
के कविता यांच्याबाबत पक्षविरोधी कारवायांचं कारण देत बीआरएस पक्षानं त्यांचं प्राथमिक सदस्यत्व निलंबित करण्याची घोषणा केलेली. त्यानंतर के कविता यांनी स्वतःच वडिलांचा पक्ष सोडण्याची घोषणा केली आणि विधान परिषदेच्या सदस्यत्वाचाही राजीनामा दिला. के कविता यांचं हे प्रकरण वायसीआर काँग्रेस पक्षाचे प्रमुख जगनमोहन रेड्डी यांची बहीण शर्मिला यांच्यासारखी आहे. वाय एस शर्मिला यांनी प्रॉपर्टीच्या वादानंतर आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री असलेले त्यांचे भाऊ वाय एस जगनमोहन रेड्डी यांच्या विरुद्ध बंड केलं. वाय एस शर्मिला यांनी तेलंगणामध्ये Y S R T P नावाचा स्वतःचा पक्षही स्थापन केला. तथापि नंतर त्यांनी Y S R T P काँग्रेसमध्ये विलीन केली आणि त्यांना आंध्र प्रदेश काँग्रेस समितीचं अध्यक्ष बनवण्यात आलं. पण के कविता यांनी अद्याप त्यांच्या पुढच्या निर्णयांबद्दल कोणतीही घोषणा केलेली नाहीये. मात्र त्यांच्या विधानांवरून असं स्पष्ट होतंय की बीआरएस नेते त्यांच्या टार्गेटवर आहेत. असो, तेलंगणाच्या राजकारणात कोणतं वेगळं वळण येणार हे येणारा काळच ठरवेल. मात्र या सगळ्यावरून एक गोष्ट मात्र विचार करण्यासारखी आहे, ती म्हणजे आपल्या राज्याचे नेते किती दिवस आपल्या मुलांची किंवा त्यांच्याकडून होत असलेल्या चुकीच्या गोष्टींची पाठराखण करत त्यांना संविधानिक पदावर बसवणार आहेत. या सगळ्याबद्दल तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि TOD Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.